मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा गणराया वंदितो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, प्रथम सर्वांना तुम्हाला धन्यवाद बोलेल आणि thank you so much, कारण आपले दहा हजार सबस्क्रायबर आता कंप्लीट झाले आहेत. दहा हजार ची फॅमिली झाली आपली. तर त्यासाठी तुमचं सर्वांचं thank you, कारण एवढ्या लवकर कंप्लीट होतील वाटलं नव्हतं, पण खूपच लवकर आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, खूप भारी वाटलं. तर सर्वांना धन्यवाद बोलून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजची व्हिडिओ होणार आहे खूप स्पेशल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल आजची व्हिडिओ काय असणार आहे. तर आजचं आपण आलो गणपती बुकिंग करायला, तर आलोय ते पण आपण पेण हमरापूरमध्ये. आज आपण बघणार आहोत गणपती कारखाने बघणार आहोत आणि त्यासोबत गणपती पण बुकिंग करून जाणार आहोत. कारखान्यामध्ये कोणते कोणते गणपती बघायला भेटणार आहेत ते बघू आज आपण. तर आता पोहोचतोय आम्ही हमरापूरमध्ये, पेण हमरापूरमध्ये. तर चला आपण जाऊ आपण कारखान्यामध्ये आणि बघू गणपती कसे कसे प्रकारचे आहेत आणि कोणता बुक करायचा आहे ते. चला. प्रवण प्रणव आर्ट्समध्ये. तर इथे खूप छान या कारखान्यामध्ये खूप छान छान गणपती आहे. तुम्हाला गणपती दाखवतो. तर तुम्ही बघा, सुरुवातीला इथं दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे, खूप छान अशी मूर्ती आहे.
भाडा भाडा
आणि इकडे हे बघा, खूप व्हरायटीमध्ये गणपती आहेत.
हा कोणी द्यायला तर पैसे नाही वाटत.
इथे बघा गा बालगोपालची आहे.
देऊ मग, देऊ ना, देऊ ना आपण. बालगणपती आमच्या घरी आहे बाल, तर आमची मारता नाही तुला.
हे बघा आपला कोली गणपती इथे एक.
आला असेल, मी नसेल, पण मी आता आलो तो कामावर, आता पोरं तो जाडा असतो मॅनेजर, तो आला का असा पोरगा
तर इथं खूप छान व्हरायटीमध्ये गणपती आहेत आणि खूप भारी भारी डिझाईनमध्ये गणपती आहेत. तर इथे कारखान्याचे ऑनर आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. दादा, काय नाव तुमचं?
हा, स्वप्नील पाटील.
तर काय सांगाल आपल्या या कारखान्याबद्दल? किती वर्षापासून कारखाना आहे हा आणि किती वर्षापासून तुम्ही ही सेवा देता?
कारखाना माझा आमच्या वडिलांपासून आहे कारखाना. आम्ही दादर, ॲक्च्युली आम्ही दादर गावचे आहोत. माझ्या वडिलांपासून माझ्या गावात धंदा होता, म्हणजे काही वीस वर्ष काही मा हा धंदा सांभाळला. नंतर आम्ही इथे आता मला आठ वर्ष झाला, आम्ही इथं बाहेर पडलो आम्ही.
तर या कारखान्याबद्दल काय सांगाल? किती प्रकारचे गणपती वगैरे बांधतात आणि वर्ष व- एका वर्षाला किती म्हणजे एक हे बन हे होतात तिथे?
तरी मिनिमम आम्ही अडीच हजार गणपती रंगवतो आणि आपल्याकडे मला वाटतं पंच्याण्णव व्हरायटीचे गणपती बाप्पा आपल्या स्टॉ म्हणजे आपल्या डिस्प्लेमध्ये आहेत.
डिस्प्लेमध्ये असतात. तर मग इथं फक्त गणपती बाप्पाच भेटतात की गौरी माता वगैरे भेटते?
गौरी भेटतात, पण गौरी यावर्षी आम्ही बनवल्या नाही, पण आहे बनवायचा प्लॅनिंग आमची. बघूया आता, कारण की सध्या गडबड गणपतीच्याच याच्यामध्ये आम्ही ऑर्डरमध्ये गडबडीत आहोत सध्या.
आणि मग पुढच्या ह्याच्यामध्ये नंतर नवरात्रीमध्ये देवी वगैरे असते की नाही तुमच्याकडे?
नवरात्रीमध्ये बनवतो देवी आम्ही, देवी बनवतो आम्ही नवरात्रीमध्ये.
देवी पण असतात. तर मित्रांनो तुम्ही ऐकलं, आपल्याला इथे पंच्याण्णव प्रकारच्या गणपतीच्या व्हरायट्या तुम्हाला बघायला भेटतील बाप्पाच्या इथे. तर कधी आलं तर नक्की इथे व्हिजिट करा जोया गावामध्ये प्रणव आर्ट्समध्ये आणि वेगवेगळ्या गणपतीची मूर्ती इथून घेऊन जा किंवा तुम्ही बुक करून जा. मी तुम्हाला एक बाकीच्या इथे मूर्ती आहेत त्यांचा पण एक व्ह्यू देतो, थोडा सिनेमॅटिकमध्ये तो व्ह्यू बघा आणि मग नंतर तुम्हाला.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
तर मित्रांनो आपण गणपती आता बघितलेच आणि आता आपण जिथे गणपतीची मूर्ती बनली जाते तर त्या कारखान्यात आलो आहेत. आता त्या ते दादा आपले कधीपासून मूर्ती बनवतात आणि कशा प्रकारे बनवतात, त्यासाठी किती मेहनत घेतात ते आपण बघू आता. आणि इथं समोर आहेत आपल्याला, तर काय नाव?
संदीप माळी.
संदीप माली दादा आहेत. तर त्या बघा इथं मूर्ती बनवतात. ही कसली मूर्तीची हे चालू आहे? गणपतीचीच का?
हे गणपती शाडू मातीमध्ये
तर हा तुमच्या कारखान्याचं काय नाव आहे?
माळी बंधू आर्ट.
मालीबंधू आर्ट्स आहे. तिथं तुम्हाला प्युअर शाडू शाडूच्या ना शाडूच्या मातीच्या तुम्हाला इथे हे भेटतील, मूर्त्या भेटतील.
हा, शाडूच्या.
सर्व मूर्त्या असतात का इथे?
सर्व सर्व कलरच्या आणि कच्चा पण,
सर कलरच्या आणि कच्च्या पण, म्हणजे होलसेल पण भेटतील आणि रेंट रिटेल पण.
रिटेल पण भेटते.
Okay okay. आणि हे कधीपासून तुम्ही करता?
आता आम्हाला पाच वर्षे झाली.
पाच वर्ष झाली का या म्हणजे बनव मूर्त्या
हा, बनवतो आणि काम आम्ही पंचवीस वर्षे करतो,
काम पंचवीस वर्षापासून. आता स्वतः तुम्ही हे करा.
स्वतः करतो. हा सर.
बरं. आणि बाकी मटेरियल वगैरे कुठून आणता मग मातीचं?
ते शाडू माती डायरेक्ट गुजरातवरून येते,
गुजरातवरून येते का?
डायरेक्ट गुजरातवरून येते. आम्ही डीलर देतो इथे.
हां,
बाकी आता काही थोडं आम्हाला आमच्याकडे जागा नसल्यामुळे थोडी थोडी घ्यायला लागते.
ओके. आणि आता पाऊस एवढा झाला, या पावसात काय तुम्हाला त्रास किंवा काय हे करायला लाग?
पावसात त्रास काय नाही, फक्त आमचं दोन चार दिवस कामाचे नुकसान झालंय.
ओके.
काम बंद करावं लागलं, कारखान्यात पाणी आलं होतं.
पाणी आलं होतं का कारखान्यात?
हो हो.
मग काय नुकसान वगैरे काय झालं नाही ना?
नुकसान काय नाही झालं, फक्त चार पाच दिवस कामाचे गेले आमचे.
बरं आहे. मग आता झालं सर्व ओके?
आता ओके, परत आम्ही कामाला जोशमध्ये लागलो.
हं.
तर बघूया किती ऑर्डर पूर्ण होते, त्या हिशोबाने आम्ही काम चालू आहे.
किती करता एका सीझनला ऑर्डर तुम्ही?
तसं काय मिनिमम मॅक्सिमम सांगू शकत नाही, जे ऑर्डर असेल त्याप्रमाणे करतो.
पण तुम्ही होलसेलचा जास्त करता का रेंटलचा जास्त करता?
होलसेल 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 कच्ची मूर्ती जास्त करतो.
होलसेलच जास्त करता. कच्ची मूर्ती देता म्हणजे तुमच्या मूर्त्या कुठ इथून कुठं कुठपर्यंत जातात? कुठे कुठले?
तर सु सुरत, गुजरात, मुंबई, कोकणात सर्वकडे जातो.
हां का? आणि आपल्या देशाबाहेर?
अजूनपर्यंत आम्हाला तशी रिक्वायरमेंट नाही आहे.
हं.
आता जे लोक प्रोफेशनल अगोदरचे आहेत, जुनी लोक, त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्यांना मिळतात ते ऑर्डर, आम्हाला नाही अजून.
हो, आम्ही प हां, आम्ही भरपूर
आम्ही नवीन असल्यामुळं आम्हाला ऑर्डर नाही. ते हळूहळू होईल, तिथपर्यंत आमचा कॉन्टॅक्ट आणि बाप्पाचा आशीर्वाद तिथपर्यंत आम्हाला नेईल आणि आम्ही तिथपर्यंत मूर्त्या पोहोचवण्याचं काम करू.
ओके. हां. मग इथून कुठपर्यंत म्हणजे बाहेर देशात कुठे कुठे जातात मूर्त्या अशा तुमच्या माहितीनुसार?
बाहेर देशात अमेरिकेपर्यंत पण जातात.
जातात ना अमेरिकेमध्ये पण?
ते सध्या पेणमधून जातात.
पेनमधून.
देवधर देवधर म्हणून आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत.
हं. हं, हं.
देवधरांच्या मूर्त्या अमेरिका म्हणजे बाहेर देशात पूर्णपणे त्यांचं राऊंडअप आहे आणि त्याच्यात पूर्णपणे त्यांच्या मूर्त्या सेल होतात.
ओके, म्हणजे देशाबाहेर त्यांच्याच जातात सर्व.
त्यांच्या आणि अजून लोक आहेत पण ते आपल्या माहितीच नाही. देवधर एक माहिती आहे आम्हाला पेणमधले.
ओके ओके, चालेल, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, thank you.
हं. आणि ते दादा एक अजून एक मूर्ती रेडी करतोय.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
अ, तर मित्रांनो, आता आपण अजून एक कारखान्यात आलोय आणि कारखान्यात अ, मी एक दादा काम करताना बघितलंय, एका वेळेला चार मूर्त्या पेंटिंग करतोय. तर त्या दादाचा आपण टॅलेंट बघू, एका वेळेला चार मूर्त्या कशा पेंटिंग करतोय ते. तर बघा दादा, दादा काय नाव आहे?
शैलेश पाटील.
शैलेश पाटील का? मग एका वेळी चार मूर्त्या तुम्ही करता, कधीपासूनचा अनुभव आहे हा?
पाच वर्ष काम करतो.
मग दरवेळी अशा चार चारच बनवता का पेंटिंग करता?
हो, चार असते. आखणीचं काम आहे चालू, गणपतीच्या डोळ्यांचं काम.
हां का, म्हणजे डोल्याचं काम एका वेळेला चार चार याच्यात होतात. मस्त.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा करीतो तुम्हा नमन बाप्पा करीतो तुम्हा.
तर मित्रांनो आपण फिरत फिरत आता गावामध्ये आलो. गावामध्ये एका कला केंद्रामध्ये आलोय, श्रद्धा कला केंद्रामध्ये आलोय. तर तिथे एक दादा आहे, तो मूर्त्या खूप छान बनवत होता आणि त्यांच्या गोडाऊनमध्ये खूप भारी भारी मूर्त्या लावल्या आहेत. तर त्या दादाकडून आपण ऐकून घेऊ कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि कशा मूर्त्या आहेत त्या. तर दादा काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव संदेश गोरखनाथ घरत. मी जोयामध्ये राहतो आणि माझं जोयामध्ये शॉप आहे.
हा, तर ही इथे छोटी आपण मूर्ती बघतो, ही कुठली मूर्ती आणि काय आहे, म्हणजे त्या मूर्तीचा काय थर हे आहे?
अ, ही एक प्रकारची आपण अ, कृष्ण बालमूर्त बोलू शकतो, कारण जसे अ, अ, आपण टी व्हीमध्ये किंवा सिरियलमध्ये बघतो की कृष्ण झाडाखाली किंवा दगडावर जाऊन बसून बासरी वाजवतो आणि आजूबाजूला येऊन मोर, गाय किंवा इतर प्राणी येऊन बसतात, त्याप्रमाणे ही मूर्ती बनवलेली आहे.
आणि ही पण इथे एक थोडे या दोन्ही डिसेंट दिसतात जरा मूर्त्या, एक वासरूच्या साईडला बसलेली आहे आणि एक डमरू वाजवत आहे.
वाजवत आहे.
तर त्याबद्दल काय सांगा?
आता डमरू म्हणजे एक प्रकारची फॅशनच झालेली आहे. अगोदर कसं आपण अ, डमरू फक्त अ, श- शंभू महादेवाच्या हातामध्ये बघायचो, पण आता कसं आहे, अ, बालरूपी शंकर दाखवलेला आहे, मग तो डमरू वाजवताना दाखवला आहे, जो हातात असतो तो वाजवताना दाखवलेला आहे.
शंकर आणि तो साईडला गाईच्या वा- याच्यात वासरूच्या बाजूला बसलेली मूर्ती आहे ती.
ही सुद्धा मूर्ती कृष्णरूपीच आहे. म्हणजे जसं आपण निवांत बसून बासरी ऐकायचं काम करायचं तसं आहे, गायीच्या साईडला बसून आपला गणपती बसलेला आहे.
आणि या पुढच्या पण खूप सुंदर मूर्त्या आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मूर्त्या सगळ्यात छान असतात, तर फक्त प्रत्येकाची कला असते की म्हणजे कस्टमरांना कशी आवडेल मूर्ती, त्याप्रमाणे आम्ही त्या मूर्त्या बनवतो.
तर ही मर्द मधली मूर्ती कुठल्या ह्याच्यावरती आहे?
ही बाजीराव स्टाईलमध्ये बनवलेली आहे.
बाजीराव स्टाईलमध्ये बनवलेली आहे. आणि इथे एक ही एक सुंदर अशी मूर्ती आहे, तर दादा काय सांगतात या मूर्तीबद्दल आपण ऐकून घेऊ. तर
आपण ती आपण तिरुपतीच्या बऱ्याचशा मूर्त्या बघितल्या असाल की अ, सरळ बसलेली किंवा अय्यप्पा स्टाईलमध्ये बसलेली. ही तिरुपतीमध्येच आहे, पण थोडी पोज वेगळी दाखवलेली आहे मूर्तीला.
तर ही तुम्ही तिरुपतीची मूर्ती बघता. तर अशा प्रकारे तुम्ही बघितल्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि खूप सारे इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या भेटतात. तर मित्रांनो तुम्ही बघता इथे किती गाड्या भरून चाललेल्या आहेत. या कच्च्या कच्च्या गणपती मूर्त्या आहेत आणि त्या पण चाललेल्या आहेत. आणि तुम्ही सर्व ठिकाणी. तर मित्रांनो आपण आता एक गणपती तर बुक केला. आता तो गणपती कोणता बुक केलाय तो बघण्यासाठी तुम्हाला पुढच्या गणपतीच्या पण व्हिडिओ बघायला बघायला लागतील. आणि आपण गणपती न्यायला परत एकदा येऊ याच गावात, तर तेव्हा तुम्हाला गणपती दाखवेल. आता तर नाही दाखवत गणपती. आता चला आपण निघू.
तर मित्रांनो, आता एक गणपती आम्ही बुकिंग केला, जो पाहिजे होता आम्हाला, मनासारखा गणपती भेटला, जसा भाऊला हवा होता तसाच गणपती भेटला, तो बुकिंग केला आता. आणि त्या गणपतीची मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल जेव्हा आपण गणपती न्यायला पुन्हा येऊ तेव्हा. तर खूप सुरेख गणपती असा बुक केलेला आहे. आणि अ, खूप गावात अ, या पूर्ण पेण तालु पेणमध्ये एकूण पाचशे ते सहाशे कारखाने आहेत असे ते दादा सांगत होते. आणि खूप सारे कारखाने आम्ही फिरलो, खूप गणपती बघायला भेटले. तर तुम्ही पण ते बघितल्यात असाल. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले त्यासाठी तुम्हाला धन्यवाद बोलतोय, अं, खूप मोठा thank you बोलतोय. असाच सपोर्ट तुम्ही करत राहा आणि भेटू आपण असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत take care, bye bye, see you.